ओम नमो जगदंबे नमन तुझ अंबे करुण प्रारंभे. ओम नमो जगदंबे नमन तुझ अंबे करुण प्रारंभे. डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिवप्रभूच गातो गुणगान, जी रे जी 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 जी. शिवप्रभूच गातो गुणगान, जी रे जी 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 जी. पण मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांवरती पहिला पोवाडा कोणी लिहिला? माहिती आहे कोणाला? छत्रपती शिवाजी महाराजांवरती पहिला पोवाडा कोणी लिहिला? मासा पाणी खेळे गुरु कोण त्याचा, मासा पाणी खेळे गुरु कोण त्याचा, गुरु कोण त्याचा, अन कुळवाडी भूषण पोवाडा गातो शिवबा सजीर जी जी जी. छत्रपती शिवाजी राजांचा पहिला पोवाडा माळी समाजामध्ये जन्माला आलेले क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी लिहिला. महात्मा ज्योतिराव फुलेंसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांवरती 3.5 पानांचा प्रदीर्घ पोवाडा लिहिणारे महात्मा फुले. रायगडावरती जाऊन, रायगडावर ज्यावेळेस प्रथम महात्मा फुले गेले छत्रपती शिवाजी राजांच्या समाधीचं दर्शन घ्यायला, समाधी सापडली नाही. दुसऱ्या दिवशी लहुजी वस्ताद साळवे यांच्याकडे आले, त्यांच्या तालमीमधली मुलं घेतली आणि घाणेरची झाडं सगळी तोडून टाकली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध लावला, त्याची पूजा केली आणि पुण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली जयंती महात्मा ज्योतिराव फुले यांनी साजरी केली. लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांचा दुसरा पोवाडा कोणी लिहिला? एका रात्री सह्याद्री हसला, एका रात्री सह्याद्री हसला, हसताना दिसला, आनंद त्याला कसला, आनंद त्याला कसला, चिवची वाट झाला पाखरांचा, चिवची वाट झाला पाखरांचा, शिवनेरीवर जन्म झाला शिवबा सजीर जी जी जी. छत्रपती शिवाजी महाराजांवरती दुसरा पोवाडा लिहिला बार्शीचे शाहीर अमर शेख यांनी लिहिला, जे अमर शेख मुस्लिम समाजाचे होते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांवरती तिसरा पोवाडा लिहिला. प्रथम माय भूच्या चरणा, प्रथम माय भूच्या चरणा, शिवप्रभूच्या चरणा, वंदोनी गातो कवनार जी रे जी जी जी. छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा पोवाडा लिहिला लोकशाहीर, शिवशाहीर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरती तिसरा पोवाडा लिहिला. फक्त आपल्या भारतातच नाही, रशियामध्ये जाऊन रशियाच्या चौका चौकामध्ये हातामध्ये डफ घेऊन छत्रपती शिवाजी महाराज रशियापर्यंत पोहोचवण्याचं काम अण्णाभाऊ साठेंनी केले, जे मातंग समाजाचे होते. मी मुद्दाम जातीचा उल्लेख करतोय, कारण की माझ्या राजाबद्दल कोणकोणत्या जाती व धर्मामधील लोकांना प्रेम होतं, राजा धर्मनिरपेक्ष कसा होता, हे मला फक्त याच्या माध्यमातून पटवून द्यायचे. तिसरी त्या ठिकाणी प्रतिमा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, या देशाची राज्यघटना लिहित असताना मला जास्त कष्ट करावे लागले नाहीत, कारण छत्रपती शिवाजी राजांचं स्वराज्य माझ्या डोळ्यासमोर होतं. छत्रपती शिवाजी महाराजांवरती हिंदी, मराठी आणि इंग्रजी तीन भाषांमधून 3-3 तास व्याख्यान देणारे व्याख्याते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र भारतातच नाही, भारताच्या बाहेर जर कोणी पोहोचवलं असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि हयात आयुष्यभर जे लेटर हॅड त्यांनी वापरलं, त्या लेटर हॅडवरती जय शिवराय ही नावं लिहिलेली होती.